बातमी पुणेकरांसाठी महत्त्वाची आहे. पुण्यातील काही भागातील आज पाणीपुरवठा बंद असणार आहे. मुख्य जलवाहिनीच्या दुरुस्तीच्या कामासाठी भारती विद्यापीठ आणि आंबेगाव परिसरातला पाणीपुरवठा बंद असेल, तर उद्या कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. दरम्यान पाणी जपून वापरण्याचं आवाहन पालिकेकडून करण्यात आलेलं आहे. तर पुण्यामध्ये काही ठिकाणी पाणीबाणीची परिस्थिती राहणार आहे असं आपल्याला बघायला मिळत आहे. अनेक ठिकाणी आज आणि उद्या दोन दिवस पाणीपुरवठा बंद राहणार असल्याची देखील माहिती मिळते आहे. त्यामुळे खरं तर नागरिकांनी, खास करून पुणेकरांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन सुद्धा यावेळेस केलं जात असल्याचं पाहायला मिळत आहे. उद्या देखील पाणी पुरवठ्यावरती परिणाम असेल. काही भागात खरं तर दुरुस्तीचं काम केलं जातंय आणि त्यासाठी पाणी पुरवठा बंद असणार आहे.